ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. एकनाथ महाराज कामविकाराचा प्रभाव कसा असतो हे सांगत आहेत. भारुडामध्ये त्यांनी थट्टा हा शब्द कामविकाराला च्या बाबतीमध्ये वापरलेला आहे. नाथबाबा पुढे सांगतात, विराट राजाचा मेहुणा नाम तयाचे कीचक जाणा, त्याने घेतले बहुतांचे प्राणा, बरी नव्हे थट्टा. कीचकाची गोष्ट नाथा नाथ या ठिकाणी सांगतात. विराट राजाचा मेहुणा असलेला कीचक, त्याने त्याचा प्राण या ठिकाणी थट्टेने घेतला आणि थट्टेने अनेक लोकांचे प्राण घेतले असं नाथ सांगतायत. अशी ही थट्टा बरी नव्हे. प्रत्यक्षामध्ये घडली ही कथा जी आहे कीचकाची ती महाभारतामध्ये आलेली आहे. द्यूतामध्ये पांडवांचा पराजय झाला. या द्यूतामध्ये दोन अटी होत्या. जो ह द्यूत हरेल त्याला काय करावं लागत होतं, तर बारा वर्ष वनवासात जावायला लागायचं आणि बारा वर्ष वनवास झाल्यानंतर एक वर्ष अज्ञातवासात राहायचं. अज्ञातवासामध्ये जर पकडला गेला तर पुन्हा बारा वर्ष वनवास, अशा प्रकारे त्यांना अट घातलेली होती. पांडवांचा बारा वर्षाचा वनवास संपला. आता अज्ञातवासात कुठं राहायचं म्हणून सगळेजण एकत्र आले आणि त्यांनी असं ठरवलं की विराट राजाकडे आपण जाऊन अज्ञातवासामध्ये राहूया. म्हणून अज्ञातवासामध्ये पांडव विराट राजाकडे आले. ह्या विराट राजाची जी कथा आहे ती महाभारतामध्ये विराट पर्वामध्ये आलेली आहे. ह्या विराट राजाकडे सगळे पांडव आले आणि त्यांनी वेगवेगळे दे वेश धारण केले, कारण त्या ठिकाणी अज्ञातवासात त्यांना राहायचं होतं. ते पांडव आहेत हे कोणालाही कळून चालणार नव्हतं. मग युधिष्ठिर कंकभटजी झाला. हा कंकभटजी हा सोंगट्या खेळण्यामध्ये उत्तम ख सोंगट्या खेळू शकतो असं होता आणि त्यामुळे युधिष्ठिराला त्या कंकभटजीला विराट राजाने आपल्याकडे ठेवून घेतलं. भीम हा स्वयंपाकी बल्लव झाला. तो उत्तम स्वयंपाक करू शकत असे. अर्जुनाने तृतीयपंथी बृहन्नडेचं रूप घेतलं आणि बृहन्नडा होऊन राजकन्या उत्तरेची नृत्य शिक्षिका म्हणून तो त्या ठिकाणी दाखल झाला. नकुल हा ग्रंथिक होऊन अश्वशाळेचा अधिकारी बनला. सहदेव हा तंतीपाल ह्या नावाने गोशाळेचा अधिकारी बनला आणि द्रौपदी हिने सैद्र सैरंध्री म्हणून विराट राजाची सुदेष्णेची ती दासी झाली. ही सैरंध्री जी आहे ती विराट राजाच्या सुदेष्णा ही जी पत्नी आहे त्याची दासी म्हणून त्या ठिकाणी राहिलेली आहे.
ह्या सुदेष्णेचा मानलेला भाऊ म्हणजेच कीचक, अर्थात तो विराट राजाचा मेवणा. आठ महिने होऊन गेले. आठ महिने होऊन गेल्यानंतर एक दिवशी कीचकाला ही सैरंध्री दिसली. सैरंध्री दिसल्याबरोबर हा कीचक जो होता तो अत्यंत बलाढ्य होता, पराक्रमी होता, परंतु तो कामविकाराने ग्रस्त होता. त्याने ज्या वेळेला सैरंध्रीला बघितलं, तिचं अनुपम असं सौंदर्य त्याने बघितलं, त्यावेळेला तो तिला मोहित झाला आणि तो प्रत्यक्षात तिथे त्या ठिकाणी गेला आणि त्याने सैरंध्रीला असं विचारलं, तू कोण आहेस आणि तू इथं काय करतेस? तू इथं दासी म्हणून का काम करतेस? चल, तू माझ्या महालामध्ये ये, तू माझ्या महालाची अधिकारी आहेस, तू माझ्याबरोबर राहा, आणखीन सर्व प्रकारचे भोग घे. त्यावेळेला सैरंध्री म्हणाली, मी तुझ्याबरोबर येऊ शकत नाही. माझे पती जे आहेत ते गंधर्व आहेत, ते अत्यंत पराक्रमी आहेत, त्यांना हे आवडणार नाही, मी तुझ्याबरोबर येऊ शकणार नाही. तिला त्यांनी पकडण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेला ती तिथून निसटली. त्यावेळेला कीचक आपल्या बहिणीकडे गेला आणि सुदेष्णेला त्याने सांगितलं की कसंही करून तू सैरंध्री मला मिळवून दे, तिला माझ्याकडे पाठव. सुदेष्णेने ते मान्य केलं आणि सुदेष्णा एका दिवशी सैरंध्रीला म्हणजेच द्रौपदीला म्हणायला लागली की माझ्याकडचं मद्य संपलेलं आहे, हे मद्य जाऊन तू कीचकाकडनं घेऊन ये. सुदेष्णेने खूप तिच्याकडला विनंती केली. सैरंध्री ती ऐकायला तयार नव्हती, परंतु शेवटी राणीची आज्ञा ती तिला मानावीच लागली. आणखीन द्रौपदी ते जे भांडं होतं मद्याचं ती घेऊन कीचकाकडे गेली आणि कीचकाकडे गेल्यानंतर तिने मद्याची याचना केली, मद्य मागितलं. कीचक म्हणायला लागला की हे मद्य मी कोणाकडनंही पाठवू शकतो, परंतु तू या ठिकाणी आली आहेस, तू आता माझ्याकडेच राहा, मी तुला आता सोडणार नाही. तर ती म्हणाली की नाही नाही, मला ते सुरा घेऊन गेले पाहिजे, मला सुरा दे. त्याला कीचकाने तिला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु सैंद्रनी हाता तिचा हात तिने तिला दूर ढकललं, आणखीन ती पळायला लागली. कीचक तिच्या पाठीमागे गेला. या वेळेला ती सैरंध्री त्या ठिकाणी विराटाच्या दरबारात गेली. विराटाच्या दरबारामध्ये प्रत्यक्षामध्ये कंकभटजीच्या रूपामध्ये युधिष्ठिर होता. त्यासमोर गेली असताना कीचकाने तिचे केस पकडण्याचा प्रयत्न केला आणि तिला एक लात मारली, ती खाली पडली. त्यावेळेला तिने विराटाकडे याचना केली, कंकभटजीकडे बघितलं, परंतु कंकभटजीच्या रूपामध्ये असलेल्या युधिष्ठिराने तिला खूण केली की तू तू इथनं पळ.
त्या ठिकाणी ती पळाली, आणखीन ती लपून राहिली. या ठिकाणी कीचकाला अत्यंत राग आला. कीचक तिला शोधायला लागला. सैरंध्री पळत पळत त्या ठिकाणी स्वयंपाकघरामध्ये गेली आणि स्वयंपाकघरामध्ये तिने भीमाला गाठलं. भीम त्या ठिकाणी झोपत होता. तिने त्याला उठवलं. तुझ्या पत्नीची अब्रू जायची वेळ आलेली आहे भीमा, झोपतोस काय, उठ. त्या पद्धतीने भीम उठला. भीमाला तिने सगळी हकीकत सांगितली आणि कीचक आपल्या पाठीमागे कसा लागला हे तिने सांगितलं. ते सांगितल्यानंतर भीम म्हणाला, तू काय काळजी करू नकोस. तो म्हणाला, तू एक नाटक कर, त्याला सांग कीचकाला की मी लोकांमध्ये तुला बघू भेटू शकत नाही, आपण एकांतात भेटू, म्हणून रात्रीच्या वेळेला तू नृत्यशाळेमध्ये कोणी नसतं त्या ठिकाणी तू ये. त्या पद्धतीने सैरंध्रीने कीचकाला सांगितलं की मी लोकलाजस्व लोकांमध्ये तुला भेटू शकत नाही, परंतु मी एकांतात तुला भेटेन, तर रात्रीच्या वेळेला तू नृत्यशाळेमध्ये येईल. त्याप्रमाणे रात्रीच्या वेळेला नवीन कपडे घातले कीचकाने, अंगावरती वेगवेगळ्या प्रकारची सुगंधित अत्तर लावली आणि अत्यंत थाटामाटामध्ये तो त्या ठिकाणी आला. त्याने बघितलं, ते म्हणाले की बघ मी किती सुंदर दिसतोय. त्या ठिकाणी कोणतरी झोपलेलं आहे त्याने बघितलं. त्याला वाटलं की या ठिकाणी सैरंध्रीच आहे, म्हणून तो तिला उठवायला गेला. तो होता भीम. भीम झोपेचं नाटक करून अंगावरती सगळं वस्त्र घेऊन झोपला होता. त्याने आपल्या अंगावरचं पांघरून फेकून दिलं आणि कीचकाला धरलं. त्याबरोबर कीचकाचं आणखीन भीमाचं घनघोर असं मुष्टियुद्ध झालं आणि ह्या मुष्टियुद्धामध्ये भीमाने कीचकाचा पराभव केला एवढंच नव्हे तर कीचक कीचकाची मान पकडली, आणखीन आपल्या बलदंड बाहूमध्ये त्याला विळखा घातला, आणखीन ती मान जी असेल ती मान पिरगळली आणि कीचकाचा त्यांनी वध केला. एवढंच करून भीम थांबला नाही, तर त्याने त्याचं जे डोकं आहे ते त्याच्या शरीरामध्ये ठोचून आतमध्ये बसवलं, हातपाय मोडून त्याच्या शरीरामध्ये आतमध्ये घुसवले, एक त्याचा गोळाच करून टाकला त्याने कीचकाचा. आणि एवढं केल्यानंतर पहाट झाली. त्यावेळेला त्यांनी सैरंध्रीला बोलवलं. सैरंध्रीने ते कीचक मेलेलं आहे पाहिलं. मेलेलं आहे पाहिल्यानंतर की सैरंध्री ओरडायला लागली. की सैरंध्री म्हणायला लागली की माझे पती गंधर्व यांनी कीचकाचा वध केलेला आहे. कीचकाचा वध झाला असं म्हटल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये लोक त्या ठिकाणी जागे झाली. त्या ठिकाणी लोक धावत आली. ते बघतात तर काय, कीचकाचा वध झालेला आहे. म्हणून कीचकाला वध झाला म्हटल्यानंतर त्यांनी सगळ्यांनी मग कीचकाचं दहन करण्यासाठी घेऊन जायला लागली. त्याला कीचकाचे जे काही आपतेष्ट होते त्यांनी पुन्हा सैरंध्रीला पकडून मारण्याचा प्रयत्न केला. त्याला म्हणायला लागले की हिला आपण कीचकाबरोबरच जाळू, परंतु त्यावेळेला भीम पुन्हा आडवा आला आणि भीमाने त्या सगळ्यांनाच मारून टाकलं. अशा प्रकारची ही कथा जी आहे ती कीचकवधाची कथा. कीचक हा अत्यंत बलाढ्य होता, परंतु कीचकाचा मृत्यू कशामुळे झाला तर तो कामविकारामुळे झाला.
असं महाभारतकारांनी सांगितलेलं आहे. अत्यंत पराक्रमी असलेला कीचक परंतु कामविकाराने त्या तो नष्ट झाला असं सांगितलेलं आहे. ही जी कथा आहे ती मोठी विलक्षण कथा आहे. एवढंच नव्हे तर ती ही अत्यंत प्रेरणादायी कथा आहे. लोक काही वेळा असं विचारतात की तुम्ही का पुराणातले दाखले देता, संतांनी पुराणातले दाखले का दिलेत, आज हे आजच्या दिवसामध्ये या दाखल्यांचा का संदर्भ आहे, आजच्या दिवसामध्ये ह्या हे दाखले आपल्याला काय सांगतात, अशा प्रकारे लोक विचारतात. या बाबतीमध्ये घडलेली ही एक कीचकवधाच्या बाबतीमधलीच कथा मी तुम्हाला सांगतो. कीचकवध हा जो प्रसंग आहे त्याच्यावरती अत्यंत प्रसिद्ध असं संगीत कीचकवध हे नाटक कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर यांनी लिहिलं. खाडीलकर हे मोठे नाटककार, ते टिळकांचे मोठे सहकारी होते. टिळकांच्या केसरी ह्या वृत्तपत्रामध्ये ते काम करत असत. एवढंच नव्हे तर ज्यावेळेला टिळक आणि त्यांचे सगळे सहकारी बाहेर होते त्यावेळेला कित्येक वेळेला खाडीलकरांनी केसरी ह्या वृत्तपत्राचं संपादकत्वही केलेलं आहे. ते संपादक म्हणूनही राहिलेले आहेत. अशा प्रकारचे अत्यंत प्रभावी असे पत्रकार, त्याचबरोबर स्वातंत्र्य सैनिक आणि त्याचबरोबर मोठे नाटककार म्हणून खाडीलकरांची ख्याती आहे. खाडीलकरांची नाटकं जी आहेत ती अत्यंत लोकप्रिय आहेत. एकोणीसशे सात साली खाडीलकरांनी संगीत कीचकवध हे नाटक लिहिलं. फेब्रुवारी महिन्यामध्ये एकोणीसशे सात साली हे रंगमंचावरती आलं. हे जे नाटक आहे हे नाटक लोकांनी पाहिल्यानंतर लोकांच्या तळपायाची हात मस्तकाला जायला लागली. हे नाटक ज्यावेळेला लोकांनी बघितलं त्यावेळेला तिथं जी कल्पना लढवलेली होती त्यामुळे लोकांना असं नेहमी वाटत असे की ही द्रौपदी म्हणजे आपली भारतमाता आहे आणि हा जो कीचक जो आहे तो म्हणजे ब्रिटिश अधिकारी आहेत. इंग्रज अधिकारी कर्जन ह्या त्यावेळेला राज्य करत होता. हा कर्जन हाच बंगालच्या फाळणीला कारणीभूत होता, त्यामुळे लोकांना त्याच्याबद्दल राग होता. आणि हे पाहिल्यानंतर त्यामध्ये ह्या नाटकामध्ये ज्या पद्धतीचे संवाद खाडीलकरांनी लिहिलेले आहेत, नाटक एक रूपकात्मक दृष्टीने खाडीलकरांनी वापरलं आणि त्यामुळे लोकांना असं वाटायला लागलं की हा कीचक म्हणजेच इंग्रज अधिकारी कर्जन आहे. आणखीन या हे जे द्रौपदी जी आहे ती भारतमाता आहे. ही द्रौपदी त्या ठिकाणी म्हणते की लोकांना एक प्रकारच्या गुलामगिरीची सवय होते आणि की गुलामगिरीची सवय होता होता गुलामगिरीमध्ये त्यांना आनंद वाटायला लागतो, असं त्या ठिकाणी ही द्रौपदी म्हणते. त्याचबरोबर हा जो कीचक आहे तो एका ठिकाणी असं म्हणतो की राज्यकर्ते आणि सेवक यांच्यामध्ये फरक असतो, राज्यकर्ते राज्यकर्तेच आणि सेवक हे सेवकच. हे सगळे जे त्या ठिकाणचे संवाद होते ते संवाद लोकांना प्रेरित करत होते आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध बंड करायला ते प्रेरित करत होते. हे ज्यावेळेला इंग्रजांच्या लक्षात आलं त्याला सत्तावीस जानेवारी एकोणीसशे दहा रोजी ह्या नाटकावरती ब्रिटिशांनी बंदी घातली. अशा प्रकारचा प्रभाव या नाटकाने गाजवलेला होता. ह्या नाटकाचा आपल्याला लक्षात घ्या की एक महाभारतातली कथा, परंतु ती लोकांना कोणत्या प्रकारची प्रेरणा दिली त्यांनी, तर लोकांना स्वातंत्र्य युद्धाची प्रेरणा द्यायला सुद्धा ही उपकारक ठरली अशा प्रकारची ही कथा आहे. कथा जरी पुराणातल्या असल्या तरी त्या कथांमध्ये काय सांगितलेलं आहे आणि ज्या आपल्याला आज काय प्रेरणा देतात याचा आपण जर विचार केला तर आपलं जीवन निश्चितच बदलू शकतं, योग्य मार्गाने जाऊ शकतं. म्हणूनच नाथांनी या कथांचा आधार घेतलेला आहे. कीचकवधाची कथा ही स्वातंत्र्य युद्धामध्ये प्रेरणेसाठी खाडिलकरांनी वापरली. नाथांनी तीच कथा आपल्याला सांगितली आहे ती कामविकाराच्या भयानक परिणामाबद्दल. आणखीन ह्या भयानक परिणाम काय झाले तर अत्यंत पराक्रमी असलेला कीचक हा कामविकारामुळे त्याला मृत्यू आला अशा प्रकारे नाथांनी सांगितलंय. कामविकारामुळे अनेकांचे बळी गेले असं नाथांनी सांगितलंय. अशा प्रकारे नाथ आपल्याला कामविकाराबद्दल जागरूक करतात आणि कामविकारापासून दूर राहायला सांगतात. आज आपण इथे थांबूया. धन्यवाद.